हॅलो, कसे आहात? किचन आईच्या मध्ये आपलं स्वागत. आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याची चटणी. त्यासाठी साहित्य: शेंगदाणे, मीठ, मिरची आणि लसण. एवढ्याच साहित्य. जिरे वगैरे टाकायचे नाही. जिरे टाकले की त्याची शेंगदाण्याची ओरिजिनल चव निघून जाते. त्याच्याने आपण जिरे टाकणार नाहोत. साधी सिंपल झणझणीत चमचमीत मस्त चटणी करू. कढई गरम झाली आपली. आपण तेल टाकून शेंगदाणे भाजणार आहोत. तेल टाकून च शेंगदाणे भाजले मग चटणीला चव येते. शेंगदाणे चांगले काजूसारखे कुरकुरीत मस्त होते तर चटणीला चव लागते. आपण याच्यात आता शेंगदाणे टाकून घेऊ. खमंग भाजून घेऊचे शेंगदाणे. आता असे शेंगदाणे भाजले की चटणी खमंग लागते आणि अशी चोपडी व्यवस्थित होती. असे सोलापुरी चटणीसारखी सेम तीच चटणी. तर आपण तशी चटणी करणार आहोत ही. आता आपले शेंगदाणे खमंग भाजत आहेत आणि चवदार लागते. उगाच सालाला असे चटके बसले ना लगेच काढून घेतले त्या शेंगदाण्याला च चटणीला चव लागत नाही. असे खमंग भाजून घ्यायचे चांगले. चला, आपले त्या शेंगदाणे खमंग भाजले चांगले. सालं बिलं काढायचे नाही, काही नाही. आता आपण गॅस बंद करू आणि लसण कुटून घेऊ. आपल्याला हे लसण कुटून घ्यायचा. शेंगदाण्यासोबत टाकला की मग काही तशाच राहतात पाकळ्या, म्हणून अगोदर थोडासा जाडसर नुसता ठेसून घ्यायचा आहे. कुटायचं कुटायचं नाही म्हणजे ठेसून घ्यायचं आहे थोडासा. आता आपण लसण असा ठेसून घेऊ. ते काय होतं, शेंगदाण्यात आपण तसंच शेंगदाण्यासोबत टाकलं मग ते लसण बारीक होत नाही. त्याच्यामुळं आपण हे थोडासा कुटून घेऊ. आता हे असं आहे. मग आपल्याला हे शेंगदाण्यात थोडे थोडे टाकायचे. आपण आता हे शेंगदाणे हलवा त्यात टाकून घेऊ. आपण कुटून चटणी करणारी. कुटून चटणी केली ना खमंग लागते. आपण याच्यात आता थोडा लसूण टाकून घेऊ. आपल्याला आव आपल्या आवडीने आपल्याला कमी जास्त तिखट लागेल तशी तशी मिरची टाकू. ह्याच्यात मीठ टाकून घेऊ. आपल्या आवडीने टाकायचं कमी जास्त. आता आपण ही लसण ते मिरची चांगली एक जीव होती. आता हे आपण आज चटणी कुटून घेऊ.
आपली आता ही चटणी थोडे थोडे शेंगदाणे राहिले त्याच्यात, ते आपण आता बारीक करून घेऊ. थोडं राहिले खाली, मग कुटून घेऊ. तर आपली सगळी चटणी, तर आपली खलबत्त्यात चांगली अशी कुटून झाली चटणी. आता ही आपण काढून घेऊ आणि बाकीची अशीच कुटून घेऊ. आता ही चवीला छान लागते. आता ही आपण बाकीची कुटून घेऊ. चला तर मग आपली शेंगदाण्याची चटणी कशी चोपडी, कलर बी छान आणि टेस्टी, चवदार, जेवणाची चव वाढवणारी. चला आपली शेंगदाण्याची चटणी तयार झाली. अशी करून पहा, लाईक करा, शेअर करा. चला तर भेटू मग पुढच्या रेसिपीला. Thank you.